आपण अनेक प्रकारच्या खिचडी खाल्ल्या असतील. खिचडी भात जे आजारपणामध्ये आपण आपल्या सगळ्यांनाच आवडते, पण आज मी जो खिचडी भात तुम्हाला दाखवणार आहे ना तो अगदी पौष्टिक सुद्धा आणि जसा ढाब्यावर मिळतो ना अगदी सेम तशाच चवीचा घरच्या घरी कसा करू शकतो ते दाखवणार आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना मिक्स डाळीची खिचडी कशी बनवायची आणि मिक्स भाज्यांची ते दाखवणार आहे. रेसिपी जर म्हणाल ना इतकी सोपी आणि साधी रेसिपी आहे आणि तीही वन पॉट तयार होणारी, जास्त भांडी सुद्धा बस भरवायची गरज नाहीये. आता इथं ना मी एक वाटी डाळ घेतलेली. आता त्यामध्ये ना ज्या डाळी घातल्यात त्याचं प्रमाण सांगते. तर अर्धा अर्धा वाटी ह्या तिन्ही डाळी घेतलेल्या आहेत. जसं की अर्धा वाटी मुगाची डाळ, अर्धा वाटी तुरीची डाळ आणि अर्धा वाटी आहे ना मसूरची डाळ घेतली. हे सगळे जिन्नस एकत्र करायचे आणि स्वच्छ पाण्याने ना दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे. जे डाळी किंवा भात असतो, तांदूळ असतो, त्यामध्ये ना पावडरचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे तो व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचेत आपल्याला. आता बघा दोन पाण्याने हे डाळ तांदूळ मी धुवून घेतलेले. इथं मोठा कुकर घेतलेला आहे, कारण ही जी खिचडी असते ती अगदी पचपचीत असते आणि पचपचीत खिचडी खाण्यामध्ये जी मजा आहे ना तो मोकळा मोकळा भात खाण्यामध्ये मजा नाहीये बरं का. आता यामध्ये ना मी दुप्पट पाणी घालणार आहे. तर मी दोन तांबे इथं पाणी घालून घेतलेले. मला ही खिचडी थोडीशी पचपचीत बनवायची होती म्हणून. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे. हळद घातल्यामुळे काय होतो, रंग चांगला खुलून येतो या खिचडीचा. आता याला झाकण लावायचंय आणि मीडियम हीटवर आहे ना दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. लक्षात ठेवा, जास्त सुद्धा खिचडी शिजू देऊ नका, नाहीतर काय होईल, ज्यावेळेस आपण यामध्ये भाज्या ऍड करणार आहे ना त्या भाज्या दिसतील आणि भात दिसणार नाही. आता इथं ना मी काही भाज्या यामध्ये ऍड करणार आहे, जसं की इथं पालक घालणार आहे. तर पालक घात पालकाची कुठलीही रेसिपी करा किंवा पालक मुलं खातच नाहीत, तर असा भातामध्ये जर तुम्ही घातला ना पालक तर मुलांना कळणार सुद्धा नाही की पालक यामध्ये घातलाय आणि टेस्ट सुद्धा आहे ना खूप छान लागते बरं का. आता इथं ना मी घेतलाय लाल माठ आणि लाल माठ सुद्धा बघा थंडीमध्ये बहुतेक सगळ्या ठिकाणी भेटतो, तितकाच पौष्टिक आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. हा लाल माठ आहे ना स्वच्छ निवडून मी आहे ना बारीकसर चिरून घेतला आणि दोन्ही भाज्या, आता मी इथं दोन भाज्या घातलेल्या आहेत, तुम्ही याच्यात यामध्ये ना अजून भाज्या ऍड करू शकता, जसं की मेथी घालू शकता किंवा तुम्हाला जी कुठली भाजी आवडत असेल ना ती सुद्धा घालू शकता. आंबाड्याची सुद्धा भाजी यामध्ये घातली ना तरी सुद्धा टेस्ट खूप छान लागते बरं का. आता इथं खलबत्ता घेतला आणि एक छोटं वाटण करून घ्यायचंय. यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आलं घातले. खलबत्त्यातल्याच वाटणाची चव खूप छान लागते. मला मिक्सरपेक्षा ना खलबत्त्याच्या वाटणाची चव खूप आवडते सुद्धा आणि टेस्ट सुद्धा खूप भारी येते. जर खलबत्ता नसेल ना तर पाटावर वरवंट्यावर वाटून बघा. आता इथं ना एक फोडणी करायची, म्हणजे ज्या आपल्या भाज्या आहेत ना आपण ज्या घेतल्यात त्या हलक्या परतून घ्यायच्यात. एका साईडला खिचडी सुद्धा शिजतीये बरं का.
आता इथं कढई ठेवली आहे, त्यामध्ये ना दोन चमचे तेल घातलेले. आता एक चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. जितकी मोहरी छान तडतडली जाते तितकाच खमंगपणा खिचडीमध्ये चांगला उतरतो. एक चमचा आहे ना मी जिरं घातलेले. आता इथं काही खडे मसाले घेतलेत, अगदी बेसिक खडे मसाले घेतले, जसं की चक्री फूल घेतले, तमालपत्र, दालचिनी, मोठी वेलची आणि लहान वेलची, थोडीशी काळी मिरी आणि थोडीशी आहे ना लवंगा घेतलेले आहेत. अगदी पाच सहा पाच सहा घेतलेत, लहान मुलं खाणार आहेत म्हणून जास्त नाही घेतलेले. आता इथं बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि ही फोडणी चांगली खमंग आपल्याला परतून घ्यायची आहे. तर कांदा भाजत असताना आहे ना कांदा कधीही जास्त करपू द्यायचा नाही, त्याच्यामुळं काय होतं, जी भाजी किंवा जी ग्रेव्ही बनवणार असेल ना आपण त्याला हलकासा कडवटपणाचा कडवटपणाची चव येते. आता इथं आहे ना मी अर्धा चमचा हिंग घातलेले. हिंगाने आहे ना या खिचडी भाताला आहे ना टेस्ट खूप छान लागते आणि फ्लेवर सुद्धा खूप छान येतो बरं का. आता हे चांगलं हलकंसं परतून परतून घ्यायचंय. आता यामध्ये ना घालायचंय जो आपण वाटण केलं होतं हिरवं वाटण ते घालायचंय. आणि जर खिचडी भातामध्ये थोडासा पुदिना आहे ना चिरून घातला ना तरी सुद्धा खूप टेस्ट छान लागते. माझ्याकडे पुदिना नव्हता पण तुमच्यासाठी खरं तर ही टीप आहे, खिचडी भातामध्ये आवर्जून जर तुम्ही पुदिना घातला ना तर टेस्ट अगदी भन्नाट अशी येते याची. आता हे चांगलं परतून परतून घेतल्या नंतर आहे ना यामध्ये मी एक टोमॅटो घालणार आहे. तर एक मोठ्या साईजचा टोमॅटो होता तो आपल्याला हलकासा मौसूद करून घ्यायचा आहे आणि यामध्ये ना काही भाज्या ॲड करायच्या आहेत. तर भाजी घातल्यानंतर सुद्धा आहे ना टोमॅटो चांगला मौसूद होतो, शंकाच नाहीये. यामध्ये एक छोटी वाटी मी मटर घातलेला आहे, तर ताजा मटार होता म्हणून हा छोटी वाटी घेतलेला आहे आणि फौजन वगैरे घेतलेला नव्हता बरं का. एक वाफ काढून घ्यायचे जेणेकरून मटर सुद्धा आहे ना चांगला असा शिजला जाईल आणि नाहीतर काय होईल, खिचडी शिजलेली असते आणि त्याच्यामध्ये जर मटर शिजलेला नसेल ना तर त्या खिचडीची चवच बिघडते. आता यामध्ये जो ज्या भाज्या आपण कट करून घेतल्या होत्या त्या भाज्यासुद्धा यामध्येच ॲड करून घ्यायच्यात आणि भाज्यांना आहे ना चांगलं परतून परतून घ्यायचंय. जसं की यामध्ये मी लाल माठ घातलाय आणि पालक घातलेला आहे तो खरंच. आणि पालक घातल्यानंतर आहे ना पालकाचे जे जीवनसत्व मुलांना किंवा शरीराला मिळण्यासाठी ना यामध्ये एक गोष्ट आहे ना आवर्जून घाला. त्यासाठी ना व्हिडिओ तुम्ही हा पूर्ण बघा, जेणेकरून आहे ना यामध्ये मी कुठलीही वस्तू घातल्यानंतर आहे ना कुठली वस्तू घातली आहे म्हणजे जेणेकरून त्याचे जे जीवनसत्व आहेत ना ते शरीराला चांगले मिळाले जातील. आणि पालक घातल्यानंतर ना तर यामध्ये ना एखादा तरी आहे ना आंबट पदार्थ घातलाच गेला पाहिजे. त्याच्यामुळे ना पालकाची आणि त्या खिचडीची टेस्ट खूप छान लागते. आता इथं मी मीठ घालून घेतलेलं, त्याच्यामुळे ना भाज्यांमधून पाणी रिलीज झालेलं आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये ना ह्या भाज्या चांगल्या अशा शिजवून घ्यायच्यात. तर इथं बघा टोटल आहे ना दोन वाफ काढून घेतली आहे मी आणि दोन वाफामध्ये ना ही भाजी चांगली शिजलेली आहे. आता इथं तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घालू शकता, पण मी इथे ना चिंचेचा कोळ घातलेला आहे. तर मी पहिल्यांदा सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ना पालकातले जे सत्व असतात, जीवनसत्व असतात, ते युरिन थ्रू बाहेर न पडण्यासाठी ना यामध्ये एखादा तरी आहे ना आंबट पदार्थ घालायचा असतो. आता इथं मी हे तीन प्रकारचे मसाले घेतलेले आहेत, जसे की लाल तिखट घेतले दोन चमचे, बिर्याणी मसाला घेतलाय दोन चमचे आणि किचन किंग मसाला घेतलाय दोन चमचे. आणि हे सगळे मसाले आहेत ना चांगले असे मिक्स करून घ्यायचे, यांनी आहे ना टेस्ट खूप छान लागते बरं का. आता इथं बघा दोन ते तीन शिट्ट्यामध्ये ना भात, डाळ आणि भात चांगला अशा शिजलेला आहे आणि मस्त असा पचपचीत झालेला आहे. आता ही ह्या फोडणीमध्ये ना डाळ आणि तांदूळ शिजलेला आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर असा तुम्ही आहे ना खिचडी भात मुलांना ज्यावेळेस तोंडाला चव नसती किंवा आजारी पडली असतात तर त्यावेळेस आहे ना असा खिचडी भात करून दिला ना तर जे भाज्या आपण घातलेल्या आहेत ना त्याचं जीवनसत्व सुद्धा मुलांना मिळतं आणि थोड्या भाज्या खाल्लेल्याचं समाधान सुद्धा आपल्याला मिळतं. आईची काय हो एकच अपेक्षा असते की मुलांच्या पोटामध्ये भाज्या गेल्या पाहिजेत. मग भाज्या आपण हर हर एक प्रकारे मुलांच्या पोटामध्ये घालण्याचा एक एक मार्ग शोधत असतो. तर मी सुद्धा आहे ना मुलांच्या पोटामध्ये कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं भाज्या गेल्याच पाहिजे असाच माझा अट्टहास असतो. आता ही आहे ना खिचडी चांगली परतून परतून घेतल्यानंतर आहे ना सर्व करायची आणि खरंच यावर मस्त अशी साजूक तुपाची जर धार घालून ही खिचडी सर्व केली ना इतकी अफलातून लागते चवीला म्हणून सांगू. सोबत आहे ना बीट किंवा काकडीचे नाही तर कांद्याचे, नाही जमलं तर टोमॅटोचे काप, चम चटपटीत असं आंब्याचं लोणचं आणि थोडंसं लिंबू. एकदा ना अशी खिचडी ना कंटाळा आल्यानंतर, स्वयंपाकाचा कंटाळा आल्यानंतर करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय ना आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो तो मला कमेंटद्वारे कळवा. आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी आहे ना माझ्या चॅनलवर परत एकदा व्हिजिट द्या. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.